सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये दिसणारा एक व्हिडिओ. पोलीस एका लाल रंगाच्या दरवाजाबाहेर थांबले होते. पोलिसांच्या हातात एफआयआरची कॉपी होती. पोलिसांची भाषा अगदी सौम्य होती. त्यांचं दारापलीकडच्या व्यक्तीला सांगणं होतं, तुम्ही दरवाजा उघडा, आम्हाला सहकार्य करा, आमच्यासोबत चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला चला, वाटत असलं तर वकिलांना फोन लावा, आम्ही बोलतो तुमच्या वकिलांशी. पण दारापलीकडची व्यक्ती मात्र दरवाजा न उघडण्यावर ठाम होती. एवढंच नाही तर पोलीस स्टेशनला न येण्यावरही ठाम होती. पोलिसांकडून असंही सांगण्यात आलं की या व्यक्तीनं आमच्या अंगावर कुत्रे सोडले, अरे रावीची भाषा वापरली. साहजिकच या सगळ्या प्रकरणाच्या बातम्या झाल्या आणि एक कुटुंब पुन्हा चर्चेत आलं. बोगस IAS अधिकारी पूजा खेडकरचं कुटुंब. पोलिसांवर अरेरावी करण्याचा, अंगावर कुत्री सोडण्याचा आरोप असलेली व्यक्ती आहे manorama khedkar, पूजा खेडकरची आई. पण हा सगळा प्रकार घडला होता अपहरणातून. नवी मुंबईमधून एका ट्रक क्लिनरचं अपहरण करण्यात आलं, जो सापडला पूजा खेडकरच्या पुण्यातल्या घरात. आता या प्रकरणात वेगवेगळे 3 गुन्हे दाखल झालेत. पण हा अपहरणाचा ड्रामा आहे काय? 3 गुन्हे दाखल का करण्यात आलेत आणि यात पूजा खेडकरच्या वडिलांचा काय रोल आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. विलास ढेंगरे नवी मुंबईच्या खारघरमध्ये राहणारे व्यावसायिक. ढेंगरे यांचे 5 ट्रान्झिस्ट मिक्सर ट्रक आहेत. 13 सप्टेंबरला त्यांच्या एका ट्रकवर चालक म्हणून काम करणाऱ्या चंदकुमार चव्हाण यांचा ढेंगरे यांना फोन आला. त्यांनी फोनवर सांगितलं, मुलुंड ते ऐरोली हायवेवर ऐरोलीकडे जाणाऱ्या लेनवर मॅकडोनाल्ड सिग्नलवर एक कार आपल्या ट्रकला घासली. कारचा ड्रायव्हर आणि त्याचा जोडीदार यांनी यावरून माझ्याशी भांडण केलं आणि माझा सहकारी ट्रकचा क्लीनर प्रल्हाद कुमारला आपल्या गाडीत बसवलं. आम्ही गाडी पोलीस स्टेशनला नेतोय असं त्यांनी सांगितल्यानं मी ट्रक गाडीच्या मागे नेला, पण अचानक ही गाडी गायब झाली. मला संशय आहे की प्रल्हाद कुमारला या गाडीमधून गायब करण्यात आले. हा फोन झाल्यावर ढेंगरे हायवेजवळ आपल्या चालकाला भेटले आणि त्यांनी या प्रकरणाची रितसर तक्रार रबाळे पोलीस स्टेशनला दिली. आता या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रक चालक चंदकुमार चव्हाण यांना त्या गाडीचा नंबर आठवत होता, MH 12 FP 5000. गाडीचा नंबर लक्षात राहिला कारण गाडीमधल्या 2 माणसांची वागणूक. ऐरोली हायवेवर ट्रक आणि कारमध्ये जो अपघात झाला तो अगदीच किरकोळ होता. यात कुणाला साधं खरचटलं सुद्धा नव्हतं. पण गाडीमधले दोघे जण खाली उतरले आणि त्यांनी वाद घालायला सुरुवात केली. भांडणाचा आवाज वाढला, विषय हमरीतुमरीवर आला. आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाऊ आणि तिथं सगळं सॉल्व्ह करू असं म्हणत या दोघांनी प्रल्हाद कुमारला जबरदस्तीनं गाडीत बसवलं. पुढच्या काही मिनिटात गाडी ट्रक चालकाच्या नजरेआड झाली. चंदकुमार चव्हाण यांनी प्रल्हाद कुमारला फोन केले, पण त्यानं एकही फोन उचलला नाही. त्यामुळेच चंदकुमार यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि त्यांनी आपल्या मालकांच्या मदतीनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. रबाळे पोलिसांनी गाडीचा नंबर मिळाल्यानं लागलीच शोध सुरू केला. CCTV, toll नाके आणि इतर माध्यमांमधून गाडी ट्रेस करत करत ते पोचले पुण्यात.
नवी मुंबई RTOची सुद्धा यामध्ये मदत घेण्यात आली आणि एकत्रित तपासामुळे गाडीचं एक्झॅक्ट लोकेशन समजलं. पुण्याच्या बाणेर रोडवरचा एक बंगला. पोलीस त्या बंगल्याच्या बाहेर पोचले तेव्हा त्यांना अपहरणात वापरण्यात आलेली गाडी सुद्धा तिथंच दिसली. पण या बंगल्याचं दार उघडण्यास बंगल्याच्या मालकिणीनं नकार दिला. पोलिसांनी शक्य तितकी सौम्य भाषा वापरली, तपास करायचा आहे हे सांगितलं, पण तरीही मनोरमा खेडकरनं पोलिसांना जुमानलं नाहीच. माझ्या मुलीच्या प्रकरणानंतर आमच्या कुटुंबाला सगळे त्रास देत आहेत असं म्हणत पोलिसांवर दादागिरी केली आणि तपासासाठी आलेल्या पोलिसांच्या अंगावर कुत्री सोडली असा दावाही पोलिसांकडून करण्यात आला. पण या सगळ्यात एक महत्त्वाची घडामोड घडली. मनोरमा खेडकरनं एका व्यक्तीला आपल्या घरातून बाहेर आणलं, पोलिसांच्या स्वाधीन केलं. अंगात लाईट गुलाबी फुल टी शर्ट आणि निळी जीन्स घातलेली ती व्यक्ती होती प्रल्हाद कुमार. तोच प्रल्हाद कुमार ज्याला नवी मुंबईत 2 जणांनी जबरदस्तीनं गाडीत बसवलं होतं. पोलीस स्टेशनला न्यायच्या नावाखाली त्याला नेण्यात आलं थेट पुण्यातल्या एका बंगल्यात. गाडी आणि मिक्सर ट्रक घासल्यावरून झालेल्या किरकोळ वादातून एका व्यक्तीचं 2 जणांनी अपहरण केलं, त्याला गाडीत बसवून पुण्याला आणलं आणि उच्चभ्रू भागातल्या एका बंगल्यात डांबून ठेवलं. असा हा सगळा घटनाक्रम. 22 वर्षांच्या प्रल्हाद कुमारची पोलिसांच्या अचूक आणि वेगवान तपासामुळे सुटका झाली, पण त्याच्यासोबत नेमकं घडलं काय, त्याचा छळ करण्यात आला का, त्याला मारहाण झाली का, याची चौकशी मात्र पोलिसांकडून सुरू आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरनं पोलिसांसाठी दार उघडून सहकार्य केलं नाहीच, उलट पोलिसांच्या कारवाईत अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. पण दाराबाहेर हा सगळा ड्रामा सुरू असताना मनोरमा खेडकरनं आणखी एक गुन्हा केला. प्रल्हाद कुमारचं गाडी घासण्याच्या वादातून जे अपहरण झालं त्यात सहभागी असलेली व्यक्ती होती दिलीप खेडकर, पूजा खेडकरचे वडील, मनोरमा खेडकरचा नवरा. मनोरमा खेडकरनं पोलिसांचा तपास सुरू असतानाच पोलिसांच्या अंगावर कुत्रे सोडून दिलीप खेडकरला दुसऱ्या रस्त्यानं फरार होण्यात मदत केली, जो एका किरकोळ वादातून अपहरण करण्यात आणि अपहरण करून त्या व्यक्तीला मुंबईतून पुण्यात आणण्यात, बंगल्यात डांबण्यात सहभागी होता, तोच फरार झाला होता. साहजिकच पोलिसांच्या वेगवान तपासाला मर्यादा आल्या. पण या सगळ्यात खेडकर दाम्पत्यावर 3 गुन्हे दाखल झालेत. पहिला गुन्हा नवी मुंबईच्या रबाळे पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा आहे. दुसरा गुन्हा पुण्याच्या चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात सरकारी कार्यवाहीत अडथळा आणण्याचा आहे. तर तिसरा गुन्हा चतुर्शृंगी पोलीस ठाण्यातच दिलीप खेडकरला फरार होण्यासाठी मदत केल्याप्रकरणी दाखल झालाय. BNS कलम 221, 238 आणि 263 अंतर्गत जाणून बुजून सार्वजनिक सेवकाच्या कामात अडथळा आणणे, गुन्ह्यासंबंधीचा पुरावा गायब करणे आणि ज्या व्यक्तीला अटक होणार होती त्याच्या अटकेत अडथळा आणणे असे गुन्हे दाखल झाले आहेत. पोलिसांनी मनोरमा खेडकरला चौकशीसाठी समन्स बजावलं होतं, पण काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यात वापरलेल्या गाडीसह manorama khedkar सुद्धा फरार झाली आहे. बंगल्याच्या दारावर नवी मुंबई पोलिसांकडून लावण्यात आलेली नोटीस सुद्धा फाडण्यात आली आहे. त्यामुळे आता दिलीप खेडकर आणि manorama khedkar या दोघांचाही शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे. त्यात पूजा खेडकरच्या या घरात जेवणाचे 2 डबे पाठवण्यात आले होते. सुरक्षा भिंतीवर ठेवलेले हे डबे घेऊन एक कर्मचारी लागलीच पसार झाला. त्यामुळे हे डबे कुणी आणि कुणासाठी पाठवले होते असा प्रश्नही आता उपस्थित होतोय. अर्थात वादात सापडण्याची मनोरमा खेडकरची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी जमिनीच्या वादातून तिने एका शेतकरी कुटुंबाला थेट पिस्तूल दाखवलं होतं, जीवे मारण्याची धमकी दिली होती. सोबतच ज्या बंगल्याबाहेर आत्ताचा राडा झाला तिथे अतिक्रमण केल्याने अधिकारी कारवाईसाठी आले होते, तेव्हा त्यांच्याशी हुज्जत घातली होती. तेव्हाही दाराला लावलेली नोटीस फाडण्याचे, अधिकाऱ्यांवर अरेरावी करण्याचे प्रकार घडले होते. बनावट प्रमाणपत्र देऊन IAS झाल्याचं पूजा खेडकरचं प्रकरण समोर आल्यानंतर या खेडकर कुटुंबाचे बरेच गुन्हे समोर आले होते. पण मागच्या काही महिन्यांपासून हे कुटुंब बातम्यांपासून लांब होतं. पण आता त्यांची पुन्हा एकदा बातम्यांमध्ये एंट्री झाली, ती सुद्धा एका 22 वर्षांच्या ट्रक क्लीनरला चालत्या गाडीतून बाहेर काढत अपहरण केल्यामुळं, त्याला बंगल्यात डांबल्यामुळं आणि चौकशीसाठी आलेल्या पोलिसांच्या अंगावर कुत्री सोडण्यापर्यंत मजल गेल्यामुळं आता या प्रकरणात खेडकर दाम्पत्यावर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घटनेबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.